आज अ, शिरसोली या गावामध्ये अ, छत्रपती शिवाजी महाराज शिवजयंतीनिमित्त मिरवणूक होती. त्या मिरवणुकी ती मिरवणूक एका चौकामध्ये आल्यानंतर काही समाजकंटकांनी अंधारातून दोन चार दगड भिरकावले. त्या ठिकाणी आपले प्रभारी अधिकारी पी I Awhad, त्यांच्यासोबत त्यांचा स्टाफ स्वतः हजर होता. अ, ज्या समाजकंटकांनी ही घटना केली त्यांना तात्काळ ताब्यात घेण्यात आलं. त्यानंतर ती मिरवणूक शांततेत पार पाडून संपवण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे मी आवाहन करतो की ज्यांनी ही घटना केली त्यांनी पोलिसांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्यावर गुन्हा दाखल करून पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे. कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नये किंवा कोणीही अफवा पसरवू नये. धन्यवाद.
किती किती जखमी झालेले जे आहेत आणि किती जणांना ताब्यात?
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.